कर दिए.
चला मित्रांनो, आपल्या घराचं काम चालू आहे, कुठवर घराचं काम चालू आहे बघूया. छोटासा व्हिडिओ सर्वांनी बघा, लाईक करा, शेअर करा, नवीन कोण चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपल्या घराचं काम. इकडं पायऱ्याचं बाहेर थोडंसं काम राहिले, त्याचं करायचं चालू आहे. मिस्त्री पण आले त्या तिथं. शेवटी तुम्हाला मिस्त्री काम करते जाऊते. असा हा बघा हॉल. हॉलच्या उजव्या बाजूला देवारा आहे बघा. चला आता हॉलमधून असं तिकडे आल्यानंतर, तिथनं आत आल्यानंतर इथे किचन, ते किचन आहे बघा मस्तपैकी. इथे एक कपाट. तर इथनं असंच किचनमधनं समोरच, हॉलमधनं पण इथं समोर, किचनच्या समोर इथं बेडरूम, एक नंबरचं बेडरूम. इथंच बाथरूम आहे, इथे एक बाथरूम आहे असं. इथे ह्या बाजूला एक बेडरूम, इथं बेडरूम, इथं अटॅच बाथरूम आहे. इथं अटॅच बाथरूम इथं असं. तर असं खाली दोन बेडरूम झाल्या. तर चला आता वरती जाऊया. इथनं बघा, असं हॉलमधनं एंट्री झाली, तिथनं पायऱ्याची एंट्री वर. इथं समोर एक बाथरूम आहे, कॉमन बाथरूम. इथं एक बेडरूम चिटकून. काम भरपूर राहिले बाहेर. एक बेडरूम. आता बघा, इकडं इकडे गेले, इकडे एक बेडरूम आहे असं. इथं एक बेडरूम आहे असं. इथं बाथरूम आहे. बाथरूम बघा, असे बाथरूम आहे. अजून थोडं काम पॉझिटिव्ह बसेल नाही ती, अशी बाथरूम आहे ती. तर चला या. तर इकडं अशी आपण दोघांना वर आलो, तिकडे दोन बेडरूम झाल्या. इथं आता इकडं असं इकडं आलो बघा, इकडे हॉल, वरचा हॉल, वरच्या हॉलमधून तिकडं आलं असं इथे बेडरूम. इथं असंच सेफ्टी दरवाजा, दरवाजा बसवायचा आहे.
इथून असं पुढं आपण येतोया वरती. चला आता वर जाऊन जाऊया. वर पायऱ्या पण वर टोपी पण केली, वरून मस्त नजारा दिसतो बघा. आता 2 मिनिटाचा व्हिडिओ संपतोय आता, बघत राहा. इथून आपण बघा आता बाहेर गेलो होतो, इथून आपण काय ना वर आलो होतो, आता वरती जाऊ पाक वरती टेरेसवर. जे व्हिडिओ आता पकडते ते त्याने सगळं टाईल्सचं काम केलेलं आहे, मस्त टाईल्सचं काम करते ते, त्यांना पण मी लावतो तुम्हाला. तर हे बघा वरती आहे. हे असंच वरती टोपी आहे. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ धरला होता यांनी, हे करतात टाईल्सचे काम. तर मित्रांनो येता बघा हिंदीवाले जोडीदार झाले, ते आपल्या सगळ्या व्हिडिओला लाईक करते, ते शेअर करते ती. तसंच तुम्ही बी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण चॅनल सबस्क्राईब करा आणि घर कसं काय वाटलं ते कमेंट करून सांगा. ओके, लाईक हिंदी में बोलो.
Okay, like.
<laughs> Like करो, सब्सक्राइब करो,
मेरे को नहीं आता इतना बोल.
ऐसा बोलने का है.
अभी शर्म आती है.
Okay, bye.